नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना नुसत्या कोथिंबीरचे थालीपीठ करणार आहोत. त्याच्यासाठी मी ही लाल मिरची पावडर घेतली आणि त्याच्यात हा लसूण टाकला एवढा, हे चवीपुरतं मीठ टाकलं याच्यामध्ये, हवा टाकलाय. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता हे गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ समान घेतलंय मी. आता हे वाटण आपण याच्यात ओतून घेऊ. 5-6 कांदे कापून घेतले तर हे कांदे पण याच्यात टाकायचे. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर, आता ही हळद घातली याच्यात. आता ही थोडी धना पावडर टाकू आपण याच्यात, म्हणजे चवदार लागते. आता हे पीठ आपण मळून घेऊ. आता हे फडकं स्वच्छ धुवून घेतलंय. आता याच्यावर आपण थापून घेऊ. थोडंसं पाणी टाकते याच्यावर. आता तेल टाकले तयार.